सध्या fatigue किंवा थकवा हे फार कॉमन लक्षण झालंय. दिवसभर बसून राहणाऱ्या लोकांमध्ये किंवा अगदी तरुण लहान मुलांमध्ये सुद्धा हे लक्षण दिसून येतं. दरवेळी असे पेशंट एकच तक्रार सांगतात, मला खूप थकवा येतो, आणि कधी कधी म्हणतात की त्याचाच मला कंटाळा आलाय आता. tired ऑफ बीइंग tired असं याला म्हणता येईल. तर कसा दूर करायचा हा थकवा? तात्पुरती मल्टीव्हिटॅमिन्स किंवा तात्पुरते इंजेक्शन्स, सलाईन्स यांनी तुम्हालाही माहिती आहे की हे सगळे तात्पुरते उपाय आहेत. मग थकवा मुळापासून दूर करायचा कसा? त्यासाठीच आज आपण जाणून घेणार आहोत थोडी शास्त्रीय माहिती आणि त्यासाठी करता येतील असे शास्त्रशुद्ध 5 उपाय. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. थकवा येण्याची महत्त्वाची कारणं वेगवेगळी असू शकतात. ती शारीरिक असू शकतात, मानसिक, अशी दोन्ही प्रकारची असू शकतात. शारीरिक कारणांमध्ये काही महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं म्हणजे आयुर्वेदामध्ये 7 प्रकारचे शरीर घटक सांगितलेत, त्यांना म्हणतो आपण सप्तधातू. त्यातला पहिलाच घटक आहे रसधातू. तेव्हा शरीरातला हा रसधातू कमी होतो, दूषित होतो, तेव्हा विनाकारण थकवा येतो, सारखं झोपावंसं वाटतं, अगदी कोणी मोठ्यानं बोललं तरी सहन होत नाही. थकव्याचं दुसरं कारण आहे रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया किंवा पांडुरोग. तिसरं कारण आहे अतिश्रम, कुठले आजार किंवा वाढतं वय, या सगळ्या कारणांमुळे थकवा येतोच. कधी कधी व्यक्ती किंवा पेशंट, स्त्री पुरुष कोणी असलं तरी बाहेरून दिसायला अगदी स्वस्थ असतात, वजन भरपूर असतं आणि तरीही थकवा येतो. म्हणजे फक्त कुठल्या कमतरताच नाही तर शरीरात जास्त मेदधातू असला तर त्यामुळे वजन वाढतं आणि शरीरामध्ये नकोशा झालेल्या टॉक्झिन्समुळे, आमदोषामुळे किंवा वाढलेल्या चरबीमुळे देखील थकवा येतो. याशिवाय मधुमेह म्हणजे डायबेटीस किंवा थायरॉइड ग्रंथीचे विकार, स्त्रियांमध्ये मेनोपॉज या सगळ्या कारणांमुळे देखील बराच काळ टिकणारा थकवा दिसून येतो. आपल्या क्षमतेपेक्षा किंवा नेहमीच्या रुटीनपेक्षा आपण थोडं जास्त काम केलं तर थकवा येणं साहजिक आहे, पण थोडी विश्रांती घेतल्यानंतर, झोप घेतल्यानंतर असा तात्पुरता आलेला थकवा कमी होतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण दुसऱ्या प्रकारचा जो थकवा असतो, ज्यामध्ये फारसे शारीरिक श्रम किंवा वेगळं काही काम न करताही थकल्याची जाणीव सतत होत राहते, हे मात्र शरीरात काहीतरी बिघडल्याचं लक्षण आहे. यालाच आयुर्वेदात म्हटलं आहे अनायास, म्हणजे फारसा विशेष आयास किंवा कष्ट न करता जो थकवा येतो त्यासाठी उपचार करायलाच हवेत. फक्त शारीरिक कमतरताच नाही तर काही मानसिक कारणं असतात ज्यामुळे थकवा येतो. जसं सतत ताणतणावाखाली राहणं, नोकरी आहे, व्यवसाय किंवा घरातलं टेन्शन यामुळे येणारी निराशा, चिडचिड किंवा अँझायटी यामुळे नकळत हळूहळू थकवा यायला लागतो आणि तो टिकून राहतो. सध्या तर अगदी लहान मुलांपासून हा तणाव वाढतोय आणि त्यामुळे येणारा थकवा देखील वाढतोय.
आधुनिकदृष्ट्या व्हिटॅमिन B12ची कमतरता, कॅल्शियमची कमतरता, ॲनिमिया ही थकवा येण्याची महत्त्वाची कारणं आहेत. अर्थात या कमतरता कमी करण्यासाठी फक्त व्हिटॅमिन्स किंवा कुठलेही सप्लिमेंट्स, कुठलेही टॉनिक्स देऊन संपूर्ण फायदा होत नाही. कारण कितीही सप्लिमेंट्स, कितीही व्हिटॅमिन्स घेतली तरी तुमच्या शरीरात ही व्हिटॅमिन्स ॲब्सॉर्ब व्हायला हवीत ना, त्यांचं चांगलं शोषण व्हायला हवं आणि ती योग्य त्या ठिकाणी पोहोचून त्यांचं कामही सुरळीत व्हायला हवं. हे सगळं जर झालं तरच समस्या मुळापासून कमी होतात. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी अग्नीचं म्हणजे काय, पचनशक्तीचं काम उत्तमच असायला हवं. अर्थात अग्नी म्हणजे फक्त पचनशक्ती नाही बरं का, तर शरीरात आहारातून घेतलेल्या एका घटकापासून त्याचं शरीराला उपयुक्त असलेल्या दुसऱ्या घटकामध्ये रूपांतर करणारी जी शक्ती आहे त्याला आयुर्वेदात अग्नी म्हटले. तर ही जी रूपांतरण, ट्रान्सफॉर्मेशन करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रत्येक पेशीमध्ये होत असते. ती सुधारण्याचं काम मुळापासून झालं तर कुठलीही समस्या मुळापासून कमी होते. यासाठी जर तुमचं पचन चांगलं नसेल तर सप्लिमेंट्स किंवा औषधं घेऊन तुम्हाला फायदा होतच नाही. मग अशा वेळी वैद्यांचा योग्य असा सल्ला घ्यायलाच हवा. हा झाला पहिला उपाय. दुसरा आणखी कोणता उपाय करता येईल ज्यामुळे थकवा कमी होईल, तर त्यामध्ये काही असे सोपे रेसिपीज आहेत ज्यामुळे शरीर घटकांना एकदम फास्ट तर्पण होतं, तृप्ती मिळते. मुगाचं कढण किंवा सूप घेतल्यामुळे सगळ्या शरीर घटकांना लगेच एनर्जी मिळते. आता हे मुगाचं कढण कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपण arham ayurved चॅनलवर यापूर्वीच पाहिलेला आहे. असाच दुसरा अगदी सोपा उपाय आहे खजूर आणि काळ्या मनुकांचं सरबत. यासाठी साधारण 2 ते 3 खजूर आणि 10 ते 15 काळ्या मनुका थोडा वेळ भिजवून ठेवाव्या आणि नंतर मिक्सरमध्ये साधारण 1 ग्लास पाणी घालून याचं सरबत किंवा ड्रिंक तयार करावं. मनुका आणि खजूर हे दोन्ही बलदायक आणि लगेच तृप्ती देणारे असल्यामुळे या सरबताने थकवा कमी व्हायला खूप फायदा होतो. उन्हाळ्याच्या दिवसात किंवा वृद्ध व्यक्ती आहेत किंवा ज्यांना वारंवार पित्त, उष्णता असे विकार होतात त्यांच्यासाठी हे ड्रिंक एकदम उत्तम आहे. पुढचा अगदी सोपा, सर्वांना सहज करता येईल असा उपाय तिसरा, तो आहे अभ्यंग. अभ्यंग या दिनचर्येतलाच उपक्रमाविषयी आयुर्वेदात म्हटलंय, अभ्यंगम आचरेत नित्यम सजरा श्रमवातः. म्हणजेच वार्धक्य, थकवा आणि वात या सगळ्यांना दूर करण्यासाठी सर्वांनीच रोज अभ्यंग करायला हवा. आपली प्रकृती, ऋतुमान, आपला व्यवसाय, जीवनशैली यांना अनुकूल असं कोणतंही औषधी तेल किंवा शुद्ध घाण्याचं तिळ तेल, खोबरेल तेल यापैकी काहीही वापरून जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा अभ्यंग करायलाच हवा. किमान सुट्टीच्या दिवशी तरी सगळ्यांनी नियमानं अभ्यंग म्हणजे औषधी तेलाचा मसाज केला तर थकवा दूर राहतो. आपण मागच या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ बनवलेलाच आहे, जिज्ञासूंनी तो व्हिडिओ अवश्य पाहावा.
ज्यांना कामाच्या घाई गडबडीमुळे या सगळ्यासाठी अभ्यंगासाठी वेळच नाही, त्यांनी काय करायचं? तर पूर्ण अंगाला तुम्हाला औषधी तेलाचा मसाज करणं शक्य नाहीये, तुम्हाला तेवढा वेळ नाहीये, तर पादाभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना आवर्जून रोज रात्री झोपताना शुद्ध तूप किंवा तेल लावावं आणि शिरोभ्यंग म्हणजे डोक्याच्या ठिकाणी मस्तकाला थोड्याशा तेलाचा रोज मसाज करावा. असे हे दोन पादाभ्यंग आणि शिरोभ्यंग हे सोपे उपाय केले तरी शरीरातला वात दूर होतो आणि थकवा कमी होतो. जर खूप दिवसांपासून म्हणजे क्रॉनिक असा थकवा असेल, कुठल्या आजारपणानंतर आलेला थकवा असेल, तर त्यासाठीचा पुढचा उपाय आहे रसायन चिकित्सा. रसायन म्हणजे काय, तर रसादी जे सप्त शरीर घटक आहेत त्या सगळ्यांचं पोषण करणारं सर्वश्रेष्ठ औषध म्हणजे रसायन. यामुळे शरीराच्या पेशींची झीज कमी व्हायला मदत होते. आवळा, अश्वगंधा, गुळवेल, गोक्षूर, हिरडा अशा अनेक रसायन वनस्पती आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत आणि त्यापासून बनवलेली च्यवनप्राश, अश्वगंधा रसायन किंवा या औषधांनी सिद्ध केलेलं तूप असे अनेक औषधी कल्प त्यांचे आयुर्वेदात वर्णन आहे. त्यांचा थकवा कमी करण्यासाठी फार छान उपयोग होतो. जेव्हा पुढचा उपाय आपला, जेव्हा मानसिक कारणांनी थकवा आलेला असतो तेव्हा काय करायचा, तर पहिलं म्हणजे त्यामागचं कारण ओळखायचं आणि ते दूर करायचं, ही सगळ्यात महत्वाची पहिली स्टेप आहे. सध्या सगळ्यांच्या जीवनशैलीत ताणतणाव मोठ्या प्रमाणावर वाढलेत, तर हे हँडल करण्यासाठी किंवा त्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी काही नियमित उपाय करायलाच हवेत. उदाहरणार्थ रोज किमान 15 ते 20 मिनिटांचा तोही आउटडोअर व्यायाम. बरेचदा काय होतं की अनेक लोक घरातून गाडीत बसतात, तिथून ऑफिसमध्ये, पुन्हा गाडीत बसतात, पुन्हा घरी, म्हणजे बाहेरचा निसर्गाचा, हवेचा, सूर्यप्रकाशाचा आणि त्यांचा संपर्कच येत नाही. अशी जीवनशैली असेल तर त्या लोकांना थकवा येणं अगदी स्वाभाविक आहे. म्हणूनच माझा सल्ला असा असतो की व्यायाम शक्यतो निसर्गाच्या सान्निध्यात करा, त्यामुळे दुहेरी फायदा होतो, शरीर आणि मन या दोन्हीसाठी होतो. व्यायामाबरोबरच नियमित प्राणायाम, योगासनं किंवा मेडिटेशन याचा अंतर्भाव आपल्या जीवनशैलीत करणं, तोही नियमाने करणं, हे तणाव कमी करण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं टेक्निक आहे. हार्मोनल इम्बॅलन्स किंवा कुठल्या दीर्घ आजारपणामुळे येणारा थकवा, खूप दिवस टिकून राहणारा आणि तुमच्या रोजच्या दिनक्रमात बाधक होणारा असा थकवा असेल तर त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्या किंवा वैद्यांच्या सल्ल्याचीच गरज असते. तर आज आपण कोणकोणते उपाय पाहिले त्याची एक झटपट रिव्हिजन करूया. पहिला उपाय म्हणजे शरीरात फक्त पचन संस्थेमध्ये होणारं पचन नाही, तर पेशींच्या लेवलवर होणारं जे ट्रान्सफॉर्मेशन किंवा पचनाची प्रक्रिया आहे ती योग्य होण्यासाठी प्रयत्न करणं हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरा उपाय, इन्स्टंट थकवा कमी करण्यासाठी मुगाचं कढण किंवा सूप आणि खजूर मनुकांचं सरबत घेणं.
तिसरा उपाय म्हणजे अभ्यंग, आणि रोज अभ्यंग शक्य नसेल तर सुट्टीच्या दिवशी करणं, रोज पादाभ्यंग आणि शिरोभ्यंग करणं. चौथा उपाय म्हणजे नियमित निसर्गाच्या सान्निध्यात केलेला व्यायाम, प्राणायाम इत्यादी. आणि पाचवा म्हणजे याच्याबरोबर नियमित रसायन औषधांचं सेवन करणं हे थकवा मुळापासून दूर करण्यासाठी आवश्यक आहे. त्यासाठी आपला Arham Ayurvedचा च्यवनप्राश हा एक उत्तम पर्याय आहे. रोज सकाळी कुटुंबातले सगळेजण हा एक चमचा च्यवनप्राश नियमानं खाऊ शकतात, त्याचे इतरही फायदे मिळतात. अर्थात या 5 उपायांबरोबर जीवनशैली योग्य असणं, वेळेवर जेवण, चौरस आहार, वेळेवर झोपणं हे सगळं अत्यावश्यक आहेच. तर आशा आहे की आजच्या या व्हिडिओतून थकव्याची मूळ कारणं आणि त्यासाठी करण्याचे 5 सोपे उपाय याची माहिती तुम्हा सर्वांना उपयुक्त वाटली असेल. तर मग या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याच Arham Ayurved या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. तुमच्या काही प्रश्न, शंका, प्रतिसाद असतील तर आम्हाला अवश्य कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.